नमस्कार, मी ahmednagarची काजल गुरु. आज जसं निवडणूक आहे आपल्या ahmednagar शहरात लो- लोकसभेची, तर मतदान करायला आज तृतीयपंथी ग्रुप पण आलेला आहे. तसं नगर शहरात एकशे अठ्ठावीस तृतीयपंथ्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर आमचं नि मतदान घरातनं बाहेर निघण्याचा एवढाच प्रश्न आहे की जे कोणी पण निवडून त्यांनी विकास करावा, फक्त खोटे वादे करू नये. जे याच्या पहिले खोटे वादे झाले ते वादे करू नये, ते वादे खरे करावा. हा तृतीयपंथ्यांकडून मी बोलतो की त्यांनी जे वादे करतात ते वादे पूर्ण करा, नाही तर आजचे दिन येत नाही, चांगले दिन येत नाही, जे दिन येत ते दिन राहतात. तरी आज आम्ही मतदान सगळं मन भावनी केलं, कोणत्या प्रकारचं कोणत्या पक्षाला येण्याचं आमच्या मनाने मतदान केलेलं आहे. तरी जी निवडणूक येईल आज महिन्याला निकाल आहे, जे पण सरकार असून त्यांना एवढंच सांगणं आहे की त्यांनी आमची कामं करा व तृतीयपंथाला पण काहीतरी आरक्षण द्यावा. तृतीयपंथाला कुठं काही आरक्षण नाही आहे, तृतीयपंथांना आरक्षण द्यावा. आम्ही जसं मतदान हक्क बजवतो तसं आम्हाला इकडं पण आरक्षण द्यावा.
आम्हीही ना मतदान केलेलं आहे, तुम्हीही पूर्ण संख्येने मतदान करा.
तरी ahmednagarवासियांना व जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माझं आग्रह आहे की आज आम्ही जसं हा मतदानाचा हक्क बजवला, तुम्ही पण सगळं घरातनं बाहेर निघा, मतदानाचा हक्क वाजवा. हा आपला हक्क वाया जाऊ देऊ नका. आम्ही तृतीयपंथी असून हक्क बजवतोय तर तुम्ही पुरुष स्त्री आहात, तुम्ही पण तुमचा हक्क बजवा. हीच माझी नम्र विनंती नगरवासियांना.
मी धनश्री तृतीयपंथी काजल गुरूंचा नाती चेला. आम्ही पण मतदानाचा नगर शहरात मतदानाचा आम्ही हक्क गाजवला, हक्काने मतदान केले. तुम्ही पण सर्व स्त्री पुरुष, परत आता नवीन पिढी आहे जी मतदानाचा हक्क सर्वांनी घेतलेला आहे, त्यांनी पण मतदान करावा ही आमची इच्छा आहे.
राजू पण
सर्वांनी मतदानाचा हक्क, युवक युविका सर्वांनी मतदानाचा हक्क घ्यावा ही आमची विनंती आहे.
युवक युविका तर चांगलं
आणि आमच्यासाठी सरकारने चांगलं काहीतरी करावं आणि आमच्या इच्छा आकांक्षा सगळं पूर्ण करावात व आमची मागण्या बी पूर्ण करावात. तृतीय पंथांतला घरकुल वगैरे सगळं सगळं द्यावात. सगळ्या तृतीय पंथांना सगळा हक्क मिळालाच पाहिजे.
येत्या पाच वर्षी मन वायदा केला तर तो पूर्ण नाही झाला.
येत्या पाच वर्षी वायदा केला होता, येत्या पाच वर्षी तर ते पण आमचं पूर्ण इच्छा झालेल्या नाहीत. तर आम्हाला सरकारला एवढंच आम्ही सांगतो, तुम्ही निवडून या ना, आम्हाला पण घरकुल वगैरे आमच्या पण गरजा तुम्ही मागण्या आमच्या पूर्ण करा.
मागण्या मान्य करा. जे आमचे तृतीयपंथी ज्येष्ठ आहेत
तृतीय पंथां ज्येष्ठ त्यांना औषध गोळ्यांचा पण उपचार झालाच पाहिजे, दवाखान्याचे सबसिडी भेटली पाहिजे, ही आमची इच्छा आहे.
दवाखान्याचं सबसिडी भेटला पाहिजे.